बस तिथं माईला माई.
हा बघा सर, हा मुलगा आहे आणि याची पत्नी आहे.
यांची डेथ झालेली आहे.
हा.
कामगार अपघाती आहेत ते आणि त्यांचे मुलगा आहे आणि त्याची पत्नी पण आहे, आई पण आहे समोर.
हा, काम करा.
हा, आई आईच आहे.
बघा साहेब, बसा तुम्ही.
आता घरामध्ये करता माणूस नसला की त्यांची अवकळा होणार.
हा, हो ना सर.
मग हेच आपल्याला इथं करायचंय.
हा, तेच मग आपण याच पाहिजे काय नाही.
पण त्या कॉन्ट्रॅक्टरने ते या पाहिजे आता.
हा, ते येतेच मग.
आता कॉन्ट्रॅक्ट आणण्यासाठी यायचं काम पूर्ण पटापट ह्याने केलं पाहिजे.
हो ना.
बाबू इथं बस रे.
हे त्यांचे मोठे बंधू आहेत.
हे हा, ह्या भाऊ हे केलं भाऊचं भाऊ.
हो हो.
बघा, बसा की इथं.
बाबा बाबा बस इथं, इथं बस. अरे बस रे.
सर, याचा पुरा परिवार असेल.
त्या भाऊनच केलं जास्त, भाऊनी सांभाळा पाणी
नाही नाही,
या बाईनच केलं जास्त.
इथं बराच वेळ झाला आता इथं बॉडी पडून आहे आणि हे लोक काहीच काम करत पटापट पोलीसवाले.
नाही करणार, करणार नाही तर.
मग यायला काही त्यांना 10,000 आणून दिले का इथं?
हा, दिले.
यायला का 20,000 आणून दिले का कॉन्ट्रॅक्टने त्या गपरायासाठी?
पत्रकार करा, काय करायचं करा तुम्ही, आम्ही काय म्हणत तुम्हाला.
मृत्यू झालेला आहे, यांच्या डोक्यात
शांत नाही, शांत बसा.
सर, तुम्ही शांत शांत
जिथं अपघात झालाय त्या बिल्डिंगला पण सील लागला पाहिजे, तिथं सेफ्टी काहीच नाही. हे जिथं जे कामगार करतो ते गजवरून पडला खाली कसं काय माणसं चालणार ते परवा नाही का?
हेच पाहिजे, हेच पाहिजे मला, हेच पाहिजे.
मग तिथं हा माणूस नसता जर इतर कुणी असता तरी असं झालं असतं का नाही? त्यांच्या घरचे लेकरं बाळ परदेशी झाले असते का नाही? मग
त्वरित ऍक्शन घ्यायला हवा ह्याच्यावर.
हो ना.
ते आणलं आम्ही पाहिलो.
हे भाग्यनगर पोलीस स्टेशन, इथं सगळं थंडगार कारभार आहे. बरेच वेळ झाली इथं बॉडी पडून आहे, इथं का कोणी ॲक्शन घेणार पटापट. गाड्या चालल्यात, वापस यायल्यात. आता ते जेव्हा कॉन्ट्रॅक्टर कोणता आहे ते येईल तेव्हा सगळं मेळ लागेल.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, झाकून राहू दे.
त्यांच्यासोबत जे कामगार होते, जे कॉन्ट्रॅक्टवर काम करू लागले, त्यांना माहीत असेल ना खाली कसा गज पडला.
त्याला माहित असेल ना सर.
मग त्याला पण 10,000 10,000 देऊन दिले का? मुख्य ठेवलं का त्यांना पण?
ते दोघं यार सोबत, यार सोबतच आहेत यार.
सर्व काम
हो ना.
हे आहेत.
तुम्ही तिथं काम करू लागले,
हा, हे सोबत, हे सोबत काम.
तुम्ही तिथं काम करू लागले वर सोबत होते ना?
नाही, तिथे नव्हतो मी, दुसऱ्या साईडवर होतो.
नाही, पण ते जो वरी काम करणार होते ते काढू लागले ते.
ते बंगाली होते, बंगाली.
हो, मग त्यांना पण धरायला पाहिजे ना मग आता.
मग धरा लागणार ना, मग जे आहे ते करावं लागणार सर, आपलं कारवाई जे आहे तेवढं करावं लागणार ना.
मग तेच म्हणालो मग. हां, तेच मॅडम, मग बरेच वेळ झाला, पब्लिक कशी खोळंबलेली आहे, किती वेळ झाला मग?
मी तर तुम्हाला सगळा फोटो सेंड करू शकतो.
हो ना.
आम्ही 2 तासापासून इथं आलेले आहोत. PI साहेबाला बोललो. PI साहेबाचं म्हणणं आहे दौऱ्यामध्ये आहेत, मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यामध्ये आहेत.
हो.
आम्ही त्यांना सांगितलं कामगाराचा मृत्यू झालेला आहे म्हणून.
एक काम करा सर, इकडे आहे का त्या ऑफिसचा नंबर पण आहे माझ्याकडे, इकडे आहे का त्याचा फोटो काढून घ्या तुम्ही.
हो, तिकडे तिकडे इकडे इकडे.